शेंबाळपिंपरी बसस्थानक अंधारमय,प्रवाशांची होतेय गैरसोय, प्रशासन लक्ष देण्यास तयार नाही. पुसद तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ व भविष्यातील तालुक्याच्या शर्यतीत असलेल्या शेंबाळपिंपरी शहरातील बसस्थानकाची अवस्था अतिशय वाईट झाली आहे. या बसस्थानकात रात्रीच्या वेळी लाईट बंद असल्याने येथे येणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होत आहे. तर अनेक जण अंधाराचा फायदा घेत गैरप्रकार करत आहेत आणि एखादी दुर्घटना होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. तसेच या बसस्थानकात प्रवाशांसाठी बांधण्यात आलेले शौचालय अद्यापही सुरू केले नसल्यामुळे प्रवाशांना नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. ही अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. हिंद न्यूजने या संदर्भात वेळोवेळी बातमी प्रकाशित करून देखील प्रशासन मात्र झोपेचे सोंग घेताना दिसत आहे. बंद पडलेले शौचालय व बंद असलेल्या लाईटचा त्रास महिला व इतर प्रवाशांना खूप मोठ्या प्रमाणात सहन करावा लागत आहे. तर बंद पडलेले शौचालय व बंद असलेले लाईट त्वरित चालू करावे अशी मागणी प्रवासी व गावकरी करत आहे.
शेंबाळपिंपरीच्या बस स्टँडला पूर्ण अंधार आहे.
मेडिकलवाल्यांनी केलं.
लोक परेशान आहेत. इथं गाड्या थांबायला तयार नाहीत. रोडवर गाड्या थांबायल्या आणि पब्लिकनं कसं बसावं? पॅसेंजर परेशान आहेत.